आराम पण करायला इथं ठेवतात. मित्रांनो, आमचा ग्रुप मोठा आहे, फोटो काढायला जागा नाही होय. हे बारीकली बारीकली खाली बसा, ही बारीकली बोर आमची. मित्रांनो, परत भेटलो आपण या नवीन व्लॉगमध्ये. तुमचं स्वागत आहे. माझ्या छोट्या छोट्या दिदींचा तसाच आजी आजोबा मामा मावशी काका काकी सगळ्यांचं स्वागत करतो. आणि हा व्लॉग आहे आमच्या ZP school ग्रुपची माधुरी दिदीचं आज लग्न होतं. लग्नाला आम्ही सगळे एकत्र जमलो, लग्न वगैरे लावलं ना अचानक प्लॅनिंग झाली का कुठेतरी हॉटेलला जाऊन नाश्ता करायचा. पण नाश्त्याचा व्लॉग नाही बनवायचा मला, मला व्लॉग बनवायचा आहे आमच्या दोस्तीचा आणि मस्तीचा. आणि आम्ही जिथं पण जातो तिथं खूप मस्ती करतो ना, खूप एन्जॉयमेंट करतो ना. आम्ही कसं एन्जॉयमेंट एकदम फ्रीडममध्ये करतो. तुम्हाला जर फ्रीडम जास्त गावंढळपणा वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा, मग मी तसं व्लॉग नाही बनवणार, नॉर्मल बनवेन. पण माणसाने फ्रीडममधूनच जगावा, कोणाच्या दबावाखाली नाही, कोणाच्या एकदम माणसाला आयुष्य एकदाच भेटले म्हणून मी आहे तसं जगतो. माणसाकडे काय असो नसो हॅप्पी राहता आलं पाहिजे ना. मी सगळ्यांना हॅप्पी ठेवण्याचा प्रयत्न करतो ना. माझा मित्र पण तसंच आहेत, तर तुम्हाला बघायला भेटतील माझा मित्र कसं कार्टून आहेत. तर चला आपण डायरेक्ट शालेजवळ भेटू. शालेजवळ माझे मित्र थांबलेले आहेत, माझी वाट बघतात. चला बाय बाय. हाय मित्रांनो, आता आम्ही निघलो रसोई हॉटेल. रसोईलाच ना?
हा, रसोई.
रसोई हॉटेलला पार्टी करायला. आमच्या माधुरी ताईचा लग्न होता. हे बघा मित्रांनो, हे आमचा श्रीकांत हा आणि आमचा किरण हा इलेक्ट्रिकलची कामं करतो आणि इलेक्ट्रिकलची ITI VTI करून तो चांगल्या कंपनीत मस्त जॉबला लागले. आणि आमचा श्रीकांत ऑल भरतीचा अभ्यास करतो. यावर्षी नक्कीच तो सक्सेस होईल. पुढच्या वर्षी त्याचं लग्न करायचं आहे. एखाद्या ठिकाणी कुठं चांगली मुलगी असेल तर सांगा कमेंटमध्ये मला. तर आमचा मुलगा यावर्षी सज्ज आहे अड्ड्यात धावायला. मित्रांनो, आम्ही पोचलो रसोई हॉटेलला आणि यो वाकड्या आमचा भेटला. बाई, यांचं कुक बघ कसं बिल लागले. ही पावभाजी मारायला घेतली वाटतं. फेमस आहे टिटवाल्यातलं रसोई हॉटेल, गणपती मंदिराच्या इथं. तुम्ही कुठं असाल तर एकदा या रसोई हॉटेलला भेट द्या. इथं एक नंबर असं जेवण भेटतं आपलं. हे वरती गेले ना आमची अर्धी गँग.
मी पुढे जातो तो.
हा.
मी बोलतो.
खोल खोल खोल. अरे बाईची एंट्री बघ.
या साहेब या. तर आमची
मित्रांनो, तुम्हाला बोललेलं ना आमचा भेंड्या बाई, यो बघ, यो यो भेंड्या बाई पक्का खादोर नाही आमचा गंपू. यो रंगाबाई का पहिलेच रंगाबाई फेमस झालेला.
मागो रे.
काय होय?
देख तो कैसे शर्मा रहा है.
तू काय इथं झोपायला आले का? उठ.
काका, तुम्हाला बॉटल द्या घेऊन या, आम्हाला एवढं ना पुरला पाहिजे.
ये इकडे बघ रोहित, रोहित.
मित्रांनो, मला आता चपात्या बिपात्या नाही इथे हॉटेल. रोहित आमचा स्नॅप मास्टर. सगळ्या पोरांना वाटलं सिरियस फोटो काढायला घेतले, सगळ्या पोराही सिरियस पोस्ट दिली, पण नंतर समजलं स्नॅप टाकायला घेतले म्हणजे फोटो घ्यायला फेल. आता कोणाला सगळ्यांना अपेक्षा होती का स्टेटसला टाकायला फोटो भेटला, पण आता पोरा फसली. यो एक स्नॅप करायला लागला मधीन का चपात्या बोलतो संपले बोलतो. मग आज मला रोट्यांवर दिवस लोटायला लागणार आहे. कॅडी सांग ना चपात्या टाकायला यांना.
चपात्या घरच्या नाही खाणार तुम्ही.
तुला काही डाईट माझं तुला माहिती.
तुझा एक पोऱ्या बोलला तो आपला तुझा बॉडीवर मग तू जितू भाई बोलतो चपाती नाही केला या बोलतो.
हा. हा. अरे पण तुला माहिती ना माझा डाईट प्रॉपर असतो.
हा, त्या पण आहे, कारण बॉडी तुम्ही एवढी मेंटेन ठेवले.
हम्म.
हा, हे रे केले झाले.
पॅक के साथ.
रुको जरा, सबर करो.
अरे तसं वाटतं का गला नाही कधी शिकशील हे रे माझी व्हिडिओ.
हे गावठी म्हणा करा.
होय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हे दोन बकासूर एकत्र बसवलं ना.
नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
साप कान्यान दोस्ती हे एकत्र करतात आधी, बाकी नाही. मानवरती कर, मानवरती कर. एकदा शिरी रोटी येऊ दे इकडे गाडी.
ते राज त्याला दे ना, किरण घे ना तू. हे किरण
ये जा जा नाही घ्या.
आणि
हा.
एक तरी पाहिजे. ए, शिजवा वाला.
काय काय बोलला मेंढ्या?
मी नाही काही बोललो.
बोलू पण नको दादाच्या. शिरी तो अवकाली टावकाली बोलतो पण माझ्यावर येतस. हा.
म्हणजे तुषार बोलला चालते रे, आम्ही चांगला बोललो टोपी जाता त्याने झालं की.
हे रोहित भाजी देईन.
आमच्या कॅडीची हाईट हाईट कमी आहे म्हणून उभा राहून.
आहेत का मी मला वाटला
याला क्रिश पिक्चर बघून बॉर्मिटा पण पाजला तरी याची हाईट काही वाढली नाही म्हणून हे दिवस बघायला लागलं.
स्कूल मधला क्वीट मुलगा, क्वीट मुलगा
हा काय चेहरे पट्टीला पण आहे नक्कीट पण दिसत.
चेहरा पटेला पण आहे.
आणि नांद
तुषार, तू लग्न करणार आहेस का नाही? हा.
बघू, योग आला तर करू, नाही तर नाही करायचा. योग तर आला पाहिजे है ना.
हे आमच्या
यो तुषार हे आणि तर सोय करून ठेवले 7 वर्षापूर्वीच.
भेंडीची भेंडी.
भेंड्याची भेंड्याची भेंडी.
नाशी आणि नाशी आणि तिसरी झाली ना कधी याची.
अरे एवढ्या लवकर घाई नाही आपल्याला लग्नाची. आपण काय आपल्याला काय कमी भरल्यान का? पण नाही करणार कंचीच. आला राजू आला, लिंगे सर, लिंगे सर बोलता याला आम्ही. आमचा मित्र हा थोडा मागे होता, हा क्रिकेट बघत होता क्रिकेट, त्याला मॅचिंगची खूप आवड आहे. द्याता याला नांदपमध्ये एखादा मैदान बिदान करून द्या तयार, तिथं क्रिकेट तरी अख्खा दिवस केलं तर. पट्टाना पुट्टाना गोलला ना.
हाय गाईज, हे जातील तिथं असं आम्हाला लॉलान घालायला लागतं.
टिटवालची रसोई आहे ना, तिथं खाल्ल्यावर आराम पण करायला तिथे.
टिटवालची रसोई. आराम पण करायला इथं ठेवतात. मला पण झोपून घेऊ दे.
आहे.
कोण झाले वय बा, असं लॉलान टाकता नाही पोरा एकमेकांच्या अंगावर. यो यो भेंड्या भेंड्या बांड्या. नाही रे.
तिथे आम्ही घोड्यावर
बसून भिवंडीला. हे बरीच शपा आहे काय? बस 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 बस, जास्त नको.
थोडी.
दे आईला खाल्लं का फोडून जा कानपाट. बस झाली ना काय?
भाई का आदमी हम जितू भाई का भाई चाललो.
Bye bye. हमारी माऊ वहिनी छोटी है तो क्या यार? Bye bye.
हमारी माऊ वहिनी छोटी तो हम क्या करेंगे, नाचेंगे फिरेंगे.
मित्रांनो, आमचं झालं सगळं, नाश्ता बिष्टा झाला, जेवण झालं आमचं मित्रांनो. तर पोरा गेली अर्धी त्यांच्या ती पुरं, आता आमचं आम्ही चाललो. चला.
आता तिकडे नवरीचे जायचे आणि लाराचा आहे दोराचा, बाकी काय
हा, लरू लरू तर आला नाही, पण डोल्यान संत्र्या बिंत्र्या निपल दाव, पण डोळ्यातल्या पाणी आणायला लागेल.
आता काय करशील?
एवढ्या दिवस लरूनच घालवले आणि तसं पण तुम्हाला नाही माहिती कशावर लरले आहो. आता ते दुःख ज्या ज्याला माहिती.
अरे आजा की यो असता आता.
जाऊ दे, विषय हाड आहे.
आडे
चला तिकडे जाऊन दुसरं काहीतरी नाश्ता करू अजून.
घे मग फिरो मग.
हम्म हाय मित्रांनो, आता मी पोहोचलो नांदपला. आता नांदपला नवरी इथं मंदिरापर्यंत आले. आता थोडासा लराचा आहे, पण कॅडी बोलत नक्की लराचा का नाही हा विषय. बोलत बँड चांगलं वाजवत तर बोलत नाचाची इच्छा होतं, पण नवरीच्या साईडून लराचा आहे आम्हाला. कॅडी लढशील ना?
लरण पण आणि मग नाचन पण. फक्त आता काय करू आपण, पहिले तिथे जाऊ आणि बघू काय चाललंय. तसं आमचं जेवण झालेलं आहे.
नवरीच्या साईडून आहे आम्ही.
नवऱ्याचे साईडून यावं, पण पाय येते नुसतं थरथरत असं वाटतं कधी अजून यावर्षी जर मी कुठं नाचलो नाही, पण पाय येते थांबत नाही. आणि आता जातो ये शिपाशी
नवरा आला एशी पाशी, नवरा नवरी एशी पाशी. <laughs> हे चावी घेतली का? चल तिकडे पटकन.
माझ्या जवळ.
हा
रुको जरा, सबर करो.
वराडान थोडासा नाचलो बिचलो, थोडासा पुरं आलो ना, मग ते बँडवाल्यांना बघत राहिलो. बँडवालं कुठलं इथलं वरपचं आहे ना वाटतं, एक नंबर वाजत होतं. नुसती धुरकूच घेतलेली पोरा नाचत त्यांची. बाबा काय सांगू तुम्हाला, नुसतं हात इकडं तिकडं नुसतं करीत होतं. बेकार नाचतं रे पोरा, लय ही चित्र आहे.
या मांजरलीच्या पोरांचा नाच बघून नुसतं रक्त खवलत होता नाचाला, पण काय करू, नवरीचा भाऊस आहे ना, नाईलाज झाला. ज्याचं दुःख त्यालाच माहिती. आम्ही पोरा एकत्र नाचायला लागलो ना, नुसता धिंगाणा घालता कोणच्या पण गावान. पण हा जास्त नाचल्यावर तिकडच्या लोकांना काय वाटेल, हे पिऊन बिऊन नाचतात. म्हणून आता आम्ही बाहेर गावात नाचायचं पण सोडून दिले. काय सांगू, लोका लग्न मारतान, मग जास्त नाचायचं पण नाही, तिकडे बॅकग्राऊंड चांगला ठेवायला लागतं. बघू आता गावान रास पोरांची लग्न जमल्यान, त्यांची लगीन लावायला जाऊ तेव्हा नाचू तिकडं, घालू धिंगाणा बिंगाणा. तवर आता वेटिंगला आहे हो. तवर जाता आता पार्टी बिर्टी करून आलं तर झोपता मुकाच. बघता आता माझं जिगरिकांच्या कोपऱ्यान लपल्यान, त्यांना घेताव ना जाताव घरी मुकाच, बस झाला. नाचाची लय इच्छा होत, पण काय करशील, नवरीच्या बाजूने आहे आम्ही. नरेश दादा आमचा नांदपचाच आहे, पण नाचतं तिथून एक बोट काही खालीच नाही, जाम हाऊस नाचायची त्याला. वराड कौशा नाचत होता, त्यांना दमबीम खाला जरा थांबल्यान ती बँडवाल्यांना पाणी बिणी पेऊ दे जरा, किती वाजवलं त्या मेन तीन पोरा. आमची माधुरी दीदी पण नाचत होती, पण आम्हाला बघून हसली आणि गप्प बसली. एवढ्या दिवस हो गाणी ऐकता हो बाई, या बागेचा कोण माली, कोण माली आहे, काही कळायलाच मार्ग नाही. माधुरी, माधुरी, लर ना. तू लरच नाही. आम्हाला वाटलं ही लरल म्हणून आम्ही नाचलो नाही. नवरीच्या साईडून होतो आम्ही. आता जा त्या साईडून लरलीच नाही तर नरेश दा, तू दोन मांडवातला वराडी. तू नाचत पण तू नांदपच्या साईडून आहेस का त्यांच्या? हा, मांजरलीच्या साईडून. मग तिकडच राहा. त्या गावातली मंडळी नवरी घालवायला थांबल्यान, सगळी लरल्याशिवाय जाणार नाही घरी.
तुला पहिले, तू चालू कर पहिले.
ती बघा, गाडीन बसायला नवरी गेली.
आलो पळून तिकडनं, नाही तर ती वराड्याची भांडी व्हायला लागलीस, ती कल्प्या गेला त्या गलीतल्या, मी आलो या गलीतल्या, सगळ्यांची झाली पलापल. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती का फिटनेसचे मला व्हिडिओ व्लॉग टाकायचे आहेत, जिमचा, रनिंगचा आणि चांगल्या डाईटचा. तर तुम्हाला जर चांगला डाईट आणि रनिंग वर्कआउट पण मी तुम्हाला दाखवणार. जर तुम्हाला जर खरंच करायची इच्छा असेल, फॉलो थोडाफार, जास्त नाही, 100 टक्केपेक्षा 10% करा, कारण आताच्या जीवनात तरी वर्कआउट आणि चांगल्या डाईटची गरज आहे, कारण हॉस्पिटलचा खर्च बहुतेक लोकांना परवडत नाही. तर तुम्हाला सांगतो, जर तुमची इच्छा असेल तर मी चांगला डाईट आणि वर्कआउट तुम्हाला व्हिडिओमधून चांगल्या प्रकारे दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर तुमची इच्छा असेल तर कमेंटमधून सांगा. आणि शरीरापेक्षा या जगात संपत्ती काहीच मोठी नाही, कारण आपण प्रत्येक गोष्ट टायमावरती तयार करू शकतो, पण शरीर आहे याच्यासाठी खूप दिवसापूर्वीच मेहनत करायला लागतं. दवाखान्यात गेल्यानंतर तुम्ही लाखाचा ग्लुकोज लावा, नाही तर कितीचा पण इंजेक्शन मारा, तो शरीर परत आपल्याला मिळत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आताच फिटनेसमध्ये राहा. तर असं मी जबरदस्ती नाही करीत, तुमची इच्छा असेल तरच. चला, आता आपण नेक्स्ट व्लॉग बनवणार आहे सरतींचा, जर तिकडे जमला तर, काही मधीन प्रॉब्लेम आला तर नाही. तर भेटू डायरेक्ट आपण अड्ड्यामधीन. बाय बाय ना. माझ्या एकदा पिल्लूला पण बाय बाय बोलतो. बाय बाय पिल्लू, मिस you. आता या पिल्लू कोण आहे त्या तेवढा विचारू नका, आताच सांगतो. चला भेटू, बाय.